उपराष्ट्रपतीपदासाठी आज निवडणूक. रालोआचे CP Radhakrishnan आणि इंडिया आघाडीचे बी सुदर्शन रेड्डी यांच्यात थेट लढत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज हिमाचल आणि पंजाबच्या पूरग्रस्त भागाची करणार पाहणी. राज्य सरकारच्या अधिकाऱ्यांच्या घेणार उच्चस्तरीय बैठका. मॉरिशसचे पंतप्रधान नवीनचंद्र रामगुलाम आजपासून 8 दिवसांच्या भारत दौऱ्यावर. राष्ट्रपती आणि पंतप्रधानांची घेणार भेट. GST सुधारणांचे लाभ सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी मेळावे घेण्याचं तसंच स्वदेशी उत्पादनांचा प्रसार प्रचार करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं रालोआ खासदारांना आवाहन. जागतिक संघर्ष आणि अस्थिरतेच्या वातावरणात ग्लोबल साऊथचं स्थैर्य आणि अर्थव्यवस्था सुरळीत ठेवण्याची ब्रिक्सची जबाबदारी. ब्रिक्स परिषदेत डॉक्टर जयशंकर यांनी मांडली भारताची भूमिका. व्हिजन डॉक्युमेंटमध्ये राज्याच्या पुढच्या 25 वर्षांच्या प्रवासासाठी मार्गदर्शन. या आराखड्यानुसार काम करत विकसित महाराष्ट्राचं स्वप्न साकारण्याचा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. नवीन नागपूर विकसित करण्यासाठी NMRDAचा हुडको आणि NBCC यांच्याशी करार. सुमारे 1700 एकरमध्ये विकसित होणार नवं नागपूर. आपल्या पराभवाचं खापर फोडण्यासाठी मतचोरी आणि EVMचा आरोप करणाऱ्या नेत्यांना मतदार पुढच्या निवडणुकीत धडा शिकवतील, एकनाथ शिंदे यांची विरोधकांवर टीका. तरुणांच्या तीव्र आंदोलनानंतर नेपाळ सरकारनं समाज माध्यमांवरची बंदी घेतली मागे. आंदोलनादरम्यान 19 जणांचा मृत्यू. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेला आजपासून सुरुवात. पहिला सामना हाँगकाँग आणि अफगाणिस्तान यांच्यात रंगणार. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो.